गुरु विना नाही ज्ञान भाग तिसरा आपण घेतो. बाबा मला बोलले, मी सर्व ऐकलं आणि शांत झालो. आणि मग त्या इतर जे शिष्यवर्ग होते त्यांनी ती विधी सुरू केली. शांतिगिरी होते, बालगिरी होते, माधवगिरी असो, गुलाबगिरी, काय त्यांचे ते नाव माझ्या लक्षात नाही होते. नाव तर सगळं मामे मी तर सर्वांना परिचयाचं आहे, मला सगळे परिचयाचे, पण माझ्या लक्षात नाही नेमकं कोण होतं काय होतं तिथे. पण होते, बालगिरी होते, शांतिगिरी होते, रमेशगिरी होते, गुलाबगिरी होते, प्रणवगिरी होते. मग आता ती विधी जेव्हा सुरू झाली एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साल असेल ते कदाचित. आणि मग त्यानंतर मग मी पण बाबांच्या सानिध्यात आल्यानंतर मी जेव्हा काही गोष्टीला सुरुवात करता करता जसं पुढे पुढे चालत गेलो तर ते चालता चालता मग बाबांची विधी मी जेव्हा आत्मसात करीत गेलो, पाठ करीत गेलो, पठण करीत गेलो, नित्य पूजा करताना मी विधीचा वापर केला बाबांच्या जवळजवळ बारा ते चौदा वर्ष. आणि मग त्यानुसार मला काही ते पाठांतर झालं. त्यातलं एक आपण हे म्हणू महामृत्युंजय स्तोत्र म्हणा किंवा काय म्हणा, बघा तर मग ऐका थोडं. हम्म ही शिवयोगी ठीक आहे, आवावार बोलते, हृदयस्पर्शी होईल चॅनल माझं. चरित्र देव देवस्य महादेवस्य पावनम अपार परमोदार चतुर्वर्गस्य साधनम गौरी विनायकोपेत पंचवक्त्र त्रिनेत्रकम शिवध्यात्वा दशभुजी शिवरक्षा पठेनर गंगाधर शिरपातो भाल मध्येंदु शेखर मध्येंदु नम कर्ण सर्वभूषण घ्राण पातो पुरातु मोग पातो जगत्पती जीवागीश्वर पातो श्रीखंड स्कंद विश्वधुरंधर भुजो भुवा सरकार करू पातो पिनाकी दृक हृदय शंकर पातो जठर गिरिजापती नामे मृत्युंजय पातु कटिव्याघ्र जनांबर साकिनी पातु दिनाथ शरणागत वत्सल्य रो महेश्वर पातु जानुनी जगदीश्वर जंगे पातो जगत्कर्ता गुल्फ पातु गणाधिप शरणो करुणा सिंधु सर्वांगाने सदाशिव एतो शिवगुणोपेता रक्षा सकृती पडेत स भक्ता सकलान कामान शिव सायुज्य माप्नुयात ग्रहभूत पिशाचाश्रय लोके विचरन्ति दुरादाशो पलायन्ते शिवनामादि रक्षणाथ अभयंकर नामेद कवच पार्वतीपते भक्त्या विभर्ते कटे तस्य वक्ष जगतत्रयम् इमा नारायण शुभ्र शिवरक्षा यथा विशद प्रातरुद्राय योगेन्द्रो याज्ञवल्क्य तथा लिखित इति श्री याज्ञवल्क्य स्तोत्र श्री शिवरक्षा स्तोत्र संपूर्ण महा. हरि ओम नमः शिवाय. या आता इकडे.